News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
प्रलंबित प्रकरण होते. त्यासाठी मी पाथर्डी पंचायत समिती कार्यालय 19/6/2025 रोजी आलो असता तिथे पाले बीडीओ अतिरिक्त मॅडम पाले होत्या. मी त्यांना प्रकरणाची चौकशी केली. माझे हे प्रकरण कधी मार्गी लागतील? हे प्रकरण जवळपास एक वर्षापासून पेंडिंगला पडलेले आहेत. वारंवार त्या लाभार्थ्यांना पैशाची मागणी होती. ते सर्व लाभार्थी माझ्या सोबत होते. मी मॅडमला विचारणा केली असता मॅडम म्हणले तुमचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू. आमचं बोलणं चालू असताना त्यावेळेस तिथे विस्तार अधिकारी श्री रानमाळ हे आले. त्यावेळेस मी त्यांना काही प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यावेळेस त्या रानमाळांनी हरामखोर मला प्रश्न विचारतो का तो, मग त्यानंतर आम्ही शूटिंग चालू केली. त्यानंतर ते ते दारू पिऊन आलेले होते. त्यांनी माझ्या अंगावर धावून आले. मी त्यांना सांगितलं का बा तुम्ही अंगावर धावून आला, तुम्ही आता मारा आम्हाला. सर्व लाभार्थी उठले. मग आम्ही थोडा ते गोंधळ झाला. मॅडमनी सांगितलं बा तुम्ही एवढे वेळेस तुमचे माघार घ्या, एवढे वेळेस तुमची प्रस्ताव 2 दिवसात मी मार्गी लावते. मॅडमच्या म्हणण्यानुसार आम्ही ते त्यावेळेस आंदोलन स्थगिती केली. आमची मागणी होती त्या मुजोर अधिकारी का रानमाळवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज मी आत्मदहनाचा इशारा दिलता. पण आज बीडीओंनी सांगितलं आज 11/7/2025 रोजी आज त्यांनी सांगितलं का लेखी आश्वासन देऊन येत्या 10 दिवसात त्यांच्यावर कारवाई करू. कारवाई न झाल्यास आम्ही इथे आमरण उपोषण मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करू. पाथर्डी पंचायत समिती येथे रेट कार्ड प्रमाणे पैसे घेतले जातात. शासनाच्या योजना जितकी मोठी तेवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागतात. विहिरीसाठी 50,000 रुपये लागतात. गाय गोठा योजनेसाठी 5 ते 10,000 रुपये माणूस बघून मागणी केली जाते. यांचे दलाल ठरलेले होते. प्रत्येक गावातले रोजगार सेवक हे त्यांचे दलाल येत.
शिलाई मशीनसाठी 2000 रुपये असे प्रत्येक योजनेचे रेट कार्ड ठरलेले आहेत. जर हे पैसे दिले नाही तर प्रकरण घेतात, पण ते वर्षानुवर्ष तसेच पडून राहत आहे. तिथं कोणतीही कारवाई केली जात नाही त्या प्रकरणावर. घरकुलसाठी 10,000 रुपये प्रत्येकी उकळले जातात.